आपल्याला आता माझं नाव मकरंद सरदेशमुख, करेक्ट आहे? तर मकरंद सरदेशमुख हे नाव जसं इम्पॉर्टंट आहे तसं माझं शरीरसुद्धा महत्त्वाचं आहे, माझा जो देह आहे तोही महत्त्वाचा आहे. तसं जेवढं नावाला इम्पॉर्टंट आहे तेवढं तुमचं घर देखील इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे तुमच्या घराचा नंबर काय आला, अनेक लोक म्हणतात सर आमच्या घराचा नंबर चार आला आहे, मग तिथे राहू आहे, आठ नंबर आलेला आहे, मग तिथे शनि आहे, मग त्याचा काही इफेक्ट आहे का? मी म्हणतो हे सगळे नंबर बाजूला ठेवा, घराच्या आत पहिल्यांदा काय दडले हे बघा. गाडीचा नंबर खूप सुंदर छान घेतलेला आहे, गाडीचा नंबर गोल्डन एकदम दहा हजार रुपये देऊन गोल्डन नंबर घेतला आहे आणि गाडीत तुम्ही मेंटेनन्सच करत नाही, गाडीला हवा भरत नाही आहे, तुम्ही पेट्रोल भरत नाही आहे, गाडी कशी पुढे जाणार? त्यामुळे काय, गाडीचा नंबर हा महत्त्वाचा नसून गाडी कशी चालवताय, गाडीच्या आत काय, हे सगळं महत्त्वाचं आहे. त्यामुळे इथे वास्तुशास्त्र खूप इम्पॉर्टंट पडतं तुमचं घर चांगलं असेल तर. कारण मागच्या वेळेलाही फोन आलेला होता आपल्याला की सर चार नंबर आहे, मग राहूचं आहे, माझ्या घराचा काही प्रॉब्लेम आहे का?
हं.
तर हा सगळा नंतरचा भाग आहे. पहिल्यांदा घराच्या आत काय दोष आहेत हे तुम्ही पहा. आता जर आपल्याला योगायोगच आला की मग आपल्याला घराचा नंबर पण चांगला मिळतोय आणि वास्तुनुसार घर मिळते, मग तर दुग्ध शर्करा योगच. पण हे केव्हा घर नवीन विकत घेताना, घर बांधताना वास्तुतज्ञाच्या सल्ल्याने घ्या. कारण मित्रांनो काय होतं, आपण पन्नास साठ लाखाचं घर घेतो, परंतु आपण याच्या बाबतीमध्ये कुठलंही मार्गदर्शन घेत नाही. आपण त्या चप्पल घेतो, शूज घेतो, पर्स घेतो, दहा वेळेला आपण ही नको ती नको करून बघतो, पण पन्नास साठ लाखाचं घर घेताना मागे पुढे बघितलं जातं.
हं.
तज्ज्ञ आहेत, तज्ज्ञ बोलवा, पहा आणि वास्तू बघून तुम्ही घ्या. कारण तुमच्या घरातला सर्व कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती सुखासमाधानाने आयुष्य त्या घरामध्ये जगलं पाहिजे, त्यांचा उत्कर्ष व्हायला पाहिजे. नुसताच पैसा आला पण मुलांकडे एज्युकेशन नाही आहे, भरपूरच आपल्याला घरात एज्युकेशन आहे पण घरात आरोग्याच्या तक्रारी आहेत, आपल्याला घरात बाकीचा सगळा आनंद आहे, वादविवाद भांडणं नाही आहेत, परंतु घरात पैसा नाही, असं आपल्याला नको आहे. सर्व सुख ही समप्रमाणात असावी. म्हणून मित्रांनो सुख आणि दुःखांचं आगर असलेला, संयोग असलेलं आपलं घर आहे, त्यामुळे या घराला जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे.
सर, घर घेताना जाणकार ज्योतिषाचा सल्ला घेणं जास्त महत्त्वाचं आहे तुम्ही म्हणताय.
हो, करेक्ट,
पण जर तुमच्याचकडनं हा सल्ला घ्यायचा असेल तर मग काय करता येईल? जर घर घ्यायचंय तर मग अ, त्यांनी तुमच्याकडे कसं यावं?
नक्कीच. हो मित्रांनो, तुम्हाला नवीन घर घ्यायचं आहे, फ्लॅट घ्यायचा आहे, तुम्हाला बंगला बांधायचा आहे, इंडस्ट्री टाकायची आहे, कारखाना टाकायचा आहे, शॉपिंग कॉम्प्लेक्स उभा करायचा आहे, नवीन तुम्हाला बंगलोचा प्लॅन करायचा आहे, तुम्ही माझ्याकडनं डायरेक्ट वास्तू कन्सल्टिंग घेऊ शकता. वास्तू व्हिजिटसाठी माझ्या ऑफिसला फोन करा. माझं ऑफिस फक्त पुण्यामध्ये आहे, सदाशिव पेठेमागे, सदाशिव पेठेमध्ये एस पी कॉलेजच्या पाठीमागे, वास्तू तथास्तु बिल्डिंग नंबर अठ्ठेचाळीस, लोकमान्य नगर, सदाशिव पेठ, पुणे. ऑफिसचा नंबर नव्वद एकवीस नऊशे सहाशे या नंबरवरती कॉल करून तुम्ही वास्तू व्हिजिटसाठी आणि पत्रिका मार्गदर्शनासाठी देखील नाव तुम्ही नोंदवू शकता. पत्रिका मार्गदर्शन सुरू झालेलं आहे. तुमचा नंबर आल्यानंतर तुम्हाला ऑफिसमध्ये पत्रिकेसाठी बोलवलं जाईल. आणि आपला आता पुढचा जो कार्यक्रम आहे तो दोन सप्टेंबर रोजी आहे. दर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये माझा साम टी व्हीचा कार्यक्रम असतो, दोन सप्टेंबर रोजी आहे, नक्की बघा.
ओके सर, मला अजून एक प्रश्न असा पडलाय की अनेकदा असं होतं की लहान मुलं असतात, ती सतत आजारी पडत असतात, कारण कळत नाही, ती बिचारी काही सांगू नाही शकत, त्याच्यामुळे पालक सुद्धा चिंतित असतात.
हो, करेक्ट. हो, नक्कीच मुलांच्या बाबतीमध्ये आपल्याला घराचं आरोग्य जर आपण चांगलं ठेवलं तर मुलांचं आरोग्य उत्तम राहतं.
तर अशा वेळी काय करायचं?
मगाशी मी सांगितलं की धुळीमध्ये जर बेडशीट असेल, धुळी त्या उशीवरती जर धूळ बसली असेल तर मुलं कशाही पद्धतीने झोपतात, कोणत्याही कुशीवरती झोपतात.
हम्म.
म्हणून व्हॅक्यूम क्लीनर जो घरामध्ये धूळ खात पडलेला आहे त्याला धूळ खेचण्यासाठी वापरा. कारण डायनिंग टेबल व्हॅक्यूम क्लीनर ही गोष्ट अशी आहे की घरामध्ये ती नुसती पडून राहते, त्याचा वापर कोणी करत नाही.
हम्म.
तुम्ही काय करा, महिन्यातनं एकदा तरी व्हॅक्यूम क्लीनरने सगळे तुमचे जे काही बेड आहेत, खुर्च्या आहेत, घरातले सगळे कोपरे आहेत ते स्वच्छ करा.
हम्म.
मुला खाली पडलेल्या प्रत्येक गोष्टी खातात, त्यामुळे तुमचं जे बेड, तुमचं जे फ्लोरिंग आहे, फरशी आहे, ती खडेमिठाच्या पाण्याने नक्की पुसा.
फरशी.
एका कार्यक्रमात मी सांगितलेलं होतं की त्यामध्ये तुमच्या घराचे जे कोपरे आहेत त्याच्यामध्ये खडेमीठ असं ठेवायचं आणि मग नंतर ते दुसऱ्या दिवशी काढून टाकायचं. टॉयलेटमध्ये सुद्धा रात्री झोपताना खडेमीठ असं पसरून टाका, दुसऱ्या दिवशी पाणी त्या टाकून ते स्वच्छ करून घ्या. आता मुलाच्या आरोग्याचं उत्तम राहण्यासाठी त्यांना अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची दर शनिवारी दृष्ट काढा. काळे उडीद खडेमीठ यांनी मुलांची दृष्ट काढली पाहिजे. दृष्ट काढण्याच्या मागे सायन्स आहे, अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, याला ऑरा क्लिनिंग असं सुद्धा म्हणतात. आणि मुलांच्या बाबतीमध्ये पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करून झोपवायचं. मुलांना चुकून उत्तरेला पाय करून झोपायचं नाही, कारण आईबाबांच्या झोपण्याची जागा दक्षिणेला डोकं आणि उत्तरेला पाय आहे. मुलांचं शैक्षणिक आरोग्य उत्तम व्हावं, त्यांना प्रगती चांगली मिळावी यासाठी पूर्वेला डोकं आणि पश्चिमेला पाय करून झोपवायचं आहे. यामध्ये काळा रंग जो आहे तो कमीत कमी वापरायचा, लाल रंग देखील कमीत कमी वापरायचा. आणि मुलांच्या बाबतीमध्ये पाहिलं तर तुम्ही त्यांना जास्तीत जास्त पॉझिटिव्ह ऊर्जा मिळण्यासाठी आणि त्यांचं ब्रेन ॲक्टिव्हिटी चांगली राहण्यासाठी त्यांना सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतची स्तोत्र असतात, भीमरूपी आहे किंवा रामरक्षा आहे, संध्याकाळी शुभंकरोती, संध्याकाळी आरती, अशा सगळ्या गोष्टी घरामध्ये नक्की करा.
हम्म.
कारण तुम्ही आध्यात्मिक असाल, तुम्ही या गोष्टींचे फॉलोअर असाल तर मुलं मित्रांनो तुम्हाला अतिशय साथ देतील या गोष्टीमध्ये. कारण मित्रांनो सगळ्यांना आता जसं कमवायची कला माहिती आहे तशी टिकवायची कला माहीत नाही. आणि तुम्हाला टिकवण्यासाठी महत्त्वाचा उपाय म्हणजे आध्यात्मिकता आहे. जो माणूस आध्यात्मिक नाही तो काही टिकू शकत नाही, फक्त मिळवू शकतो. त्यामुळे आपल्याकडे भारतीय संस्कृतीमध्ये अतिशय छान छान सायंटिफिक बेस असणारे प्रत्येक मंत्र आहेत, उपाययोजना आहेत, श्लोक पठण आहे, पूजा आहे, या सगळ्या गोष्टी करा. ध्यान योग देखील करा. सकाळी प्राणायाम योगा करा, आरोग्य उत्तम राहणार आहे. कारण घर सांभाळा, तुमचं आयुष्य उत्तम राहील, तुमचं आरोग्य सांभाळा, तुमचं शरीर सुद्धा उत्तम राहील.
सर, तुम्ही या कार्यक्रमात आलात आणि आमच्या प्रेक्षकांना जे मार्गदर्शन केलं त्यासाठी आपले खूप खूप आभार.
नक्कीच, thank you.
सरांचा पुढचा कार्यक्रम दोन सप्टेंबरला आहे, तेव्हा पाहायला विसरू नका. महाराष्ट्र कॉलिंगमध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. नमस्कार.